यावर्षी गणेश उत्सवानिमित्त का नाही आमच्या मंदूर गावात घरगुती गणपती सजावट स्पर्धा भरवली आणि या स्पर्धेमध्ये मी पण भाग घेतला. यावर्षी मी चांदोली धरण बनणार आहे. धरणाचं चारी दरवाजा अगोदर बनवून घेतलं आणि मग टँक आणि भिंतीचं स्ट्रक्चर आहे की नाही ते सगळं तयार करून घेतलं. तवर पाटणवर असल्या पावसात भिजत हे फॉलोअर आम्हाला भेटायला घरी आलेले होते. भावासनी म्हणलं तुम्ही आता फॉलोअर नाही, आमची पाहुणी झालाय, तुम्हाला चहा पिऊन जायला लागणार. मग त्यांच्याबरोबर छोटीशी सेल्फी काढली तर विघ्नेश बोलले हा हो तिथं टपाकला. म्हणलं आता धरण बनवू लागतोय का इसकडतोय, मलाच टेन्शन आलेलं. धरणाला म्हणलं आता कलर आणि मारीत कधी बसायचं म्हणून प्रिंटरच घरला आणलेला. म्हणजे पाहिजे ते स्ट्रक्चर कसं एकदम रेडीमेड तयार होतं. या धरणाचं चार वक्राकार दरवाजे पण तयार करून घेतले. आता हे धरणाचं काम फक्त 50% झालं. या जेव्हा फायनल धरण तयार होईल का नाही ते तुम्हाला स्पर्धेचा तपासणीचा स्पेशल व्हिडिओ येणार आहे, त्यात बघायला भेटेल. रोज रात्री 12-1 वाजेपर्यंत जागून चांदोली धरण बनवायचा प्रयत्न करतोया. त्यामुळे आपलं चांदोली धरण पूर्ण झालेलं बघायचं असलं का नाही तर मित्रांनो पुढला व्हिडिओ का नाही 101% बघा. आणि तयार झालेल्या धरणावर सुद्धा मी एक पूर्ण डिटेल व्हिडिओ बनणार आहे, तो व्हिडिओ सुद्धा तुम्हाला लवकरच बघायला भेटेल. त्यामुळे आपल्या चांदोली धरण प्रेमींनी व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या भावाला फॉलो करून ठेवा.